निवडणुकीच्या काळात ट्रॅफिक जाम करणाऱ्या नेत्यांचे लक्ष गेले कुठे? यवतमाळ तालुक्यातील रामवाकडी, रामनगर, धर्मगोटा, वडनेर, चिंचघाट, वागदा, रामगाव व लगतच्या गावांमध्ये वादळी वाऱ्यासह पडलेल्या पावसामुळे परिसरातील वाहतूक व जनजीवन ठप्प झालेले आहे. रस्त्यात पडलेली वृक्ष, विजेचे पोल यामुळे या भागातील वाहतूक ठप्प पडलेली आहे. महिन्याभरापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात असणारे उमेदवार व इतर नेत्यांच्या विकास घोषणांनी येथील परिसर दुमदुमून निघाला होता. सर्वांगीण विकास, सबका विकास, प्रत्येक समस्येचे समाधान, प्रत्येक अडचणीत साथ अशी एक ना अनेक ब्रीदवाक्य कार्यकर्त्यांसह नेत्यांच्या श्रीमुखात होती. मात्र आता अवकाळी पावसासह झालेल्या गारपिटीमुळे हवालदिल झालेल्या जनजीवनाची कोणत्याही नेत्याला बातमी मिळाल्याचे दिसून येत नाही. मागील महिन्यात तालुक्यातील उपरोक्त गावांच्या रस्त्यांवर पांढऱ्या शुभ्र कपड्यात आपली रुबाबदार वाहने घेऊन दौरे करणारे कार्यकर्ते यांनी परिसरात ट्रॅफिक जाम करून ठेवले होते. मात्र सध्या या गावांकडे जाणाऱ्या मार्गाचा विसर सर्वांना पडलेला दिसतो आहे. तालुक्यातील सुमारे 10 ते 12 गावांमध्ये झालेल्या नुकसानीचा कुठलाही पंचनामा प्रशासनाकडून करण्यात आलेला नाही. लवकर पंचनामा करून आवश्यक ती मदत वजा अनुदान नुकसानग्रस्तांना दिले नाही तर संतप्त नागरिक लवकरच ठिकठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. परिसरातील नागरिकांच्या घरावरील छते उडून गेल्याने घरेच्या घरे उघडी पडलेली आहे. त्या गावाजवळून घाटंजी वरून सोनखास व रामवाकडी मार्गे यवतमाळला जाणारा रस्ता सुद्धा रस्त्यावर पडलेल्या झाडांमुळे बंद पडल्यामुळे परिसरात शुकशुकाट पसरलेला आहे. मुख्यालयी मुक्कामी राहण्याच्या नावावर घरभाडे भत्ता घेणाऱ्या तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, वनरक्षक यांना मिळणाऱ्या वेतनाकरिता त्यांना दरवेळेला अधिकारी महोदयांना अर्जच द्यावा लागतो काय? मुख्यालयी वास्तव्यास राहण्याच्या नावाखाली मिळणारा घरभाडे भत्ता खाणाऱ्यांनो, आमचे झालेले नुकसान तुमच्या उघड्या डोळ्याने दिसत नाही का? आमच्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी आम्ही अर्जच द्यायचा का? असे संतप्त सवाल नागरिक विचारत आहे. सोबतच या भागात वीटभट्टीचे मालक भैयालाल, हरिप्रसाद कश्यप, खान वीटभट्टी, देवकर वीटभट्टी यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. एक एक वीटभट्टीवाल्यांचे 4.5 लाख प्रति नुकसान झाला आहे. सर्व वीटचा माल चिपकून गेला. बाकी पूर्णपणे ओला झाला आहे, तरी प्रशासनाचे लक्ष नाही. व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करणारे काही व्यावसायिक आहे.
वीटभट्टीच्या या व्यवसायावर रोजगार अवलंबून असणारे अनेक मोलमजूर कुटुंब या परिसरात वास्तव्यास आहे. अवकाळी पावसाने येथील वीटभट्ट्यांचे झालेले नुकसान हे लाखोच्या घरात असून येथील मजुरांवर सुद्धा उपासमारीची वेळ आलेली आहे. आमचे प्रतिनिधी हे बातमी कव्हर करण्याकरिता गेले असता परीक्षित इंगोले, विजय पांडे, रुपेश डंभारे, आशिष शेंद्रे, प्रमोद वाघमारे, सूरज वाघमारे, संजय रामगडे, विनोद रामगडे या दहेली व येळाबारा या गावातील लोकांनी रोष व्यक्त केला आहे. जिल्हा प्रतिनिधी मुझाम्मिल पटेल, News 24 aapki awaz.
भाऊ, कोणता रोड आहे हा?
यवतमाळ घाटंजी.
यवतमाळ एराबारा घाटंजी सोनकास. आणि हा राम आणि हा वाला रोड?
रामवाकडी यवतमाळ.
यवतमाळ रामवाकडी. आणि का झालं इथं?
काय नाही, गेले 3 दिवसापासून खूप वादळी वाऱ्याचा पाऊस आला. इथले 2-3 गावं खूप मोठं नुकसान झालं. वागदा झालं, त्याच्यानंतर रामवाकडी झालं, येळाबारा झालं, समोर दैली झालं. 1000च्या वरती झाडं पडले इथे. पूर्ण रोड ब्लॉक आहे. गेल्या 3 दिवसापासून प्रशासनापैकी कोणी येऊन पाहिलं नाही इथे, कोणती पाहणी केली नाही. रोड जशाच्या तशा, रोडवरील झाडे जशा तशा पडून आहे.
पुऱ्या प्रमाणात रोड ब्लॉक आहे.
पूर्ण रोड ब्लॉक आहे. रोडनी 100च्या वरती झाडे पडून आहे. लाईन पाहिलं, लाईन सगळी उद्ध्वस्त होऊन आहे.
2-3 दिवस झाले लाईन नाही, तर MSCBचे अधिकारी, तलाठी, तहसीलदार?
तहसीलदाराशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी येऊन पाहिलं नाही. तलाट्याला फोन केला तर त्यांनी 2-4 घराची पाहणी केली आणि परत चालले गेले. आज कितीतरी लोकांच्या घरावरची छत्र उडून गेलेले आहे, कोणी पाहायला तयार नाही.
येराबारा गावचे?
येळाबारा गावचे.
कोणत्या कोणत्या?
बालाजीनगरचे.
एलाबारा, वागदा, रामवाकडी. अच्छा.
वागदा म्हणजे बालाजीनगर. 3
आणि हा रोड पुरा ब्लॉक आहे आणि हा रोडले झाडं जे प्रवासी ST वगैरे सब सब बंद.
सगळं बंद आहे. आपण जर फोर व्हीलर घेऊन जातो म्हणलं तर जाता येत नाही. एक जर झाड काढलं तरी 100 झाडं समोर पडलेले आहे.
तुम्ही प्रशासनाला कळवले नाही का?
सगळ्यांशी बोलणं झालं, तलाट्याशी बोलणं झालं, तहसीलदाराशी बोलणं झालं, पण कोणी आलं येऊन पाहिलं.
तलाठी कुठं बसते?
तलाठी यवतमाळ.
यवतमाळ. हाके म्हणजे येत नाही आणि काही पाहत नाही आहे.
काही पाहत नाही.
अच्छा, ठीक आहे ना. तुम्ही मदन भाऊसोबत कॉन्टॅक्ट नाही केला का?
मदन भाऊशी कॉन्टॅक्ट केला, त्यांनी तहसीलदाराला सांगितलं, पण तहसीलदार आले नाही.
अच्छा, ठीक ठीक आहे.
त्यांना सांगितलं, त्यांनी फोन केला त्यांना.
हो.
येणार म्हणून सांगितलं, पण पोहोचले नाही.
काका, ये वीट भट्टी किसकी है? भैयालाल हरिप्रसाद कश्यप.
सुकली वाले.
सुकड़ी वाले. कौन से रोड की है ये? एराबाद. और ये सब इतना नुकसान का काय की वजह से हुआ?
तूफान पानी की वजह से।
कब हुआ ये?
दुकान खराब हो गया। खराब हो जाने के बाद में पूरा खांचे में से निकल के घोड़े लग गए. घोड़े लग जाने के बाद में पूरा मट्टी का माल मट्टी पे वापस चले गया. मट्टी का पूरा नुकसान हो गया, पूरा वाली भट्टी थी, वो भी ठंडी का हो गया, पूरे ये हो गए.
जो बाहर गांव के लेबर है उनका सब
सब उड़ना चालू हो गए.
कितने रुपए का नुकसान है?
नुकसान है, 5 लाख रुपए के करीब नुकसान हो गया उसका, उनका वाला. और माल का तो कोई अंदाजा नहीं लगा सकता.
तुम्हारे सेठ का, कश्यप सेठ का?
उनका तो कोई अंदाजा नहीं लगा सकता.